काय आलंय?
हॅलो, आज पाऊस येणार आहे, मी majja करते.
पहिला पाऊस आहे ना?
चांगलं.
केवढा मोठा आहे बघ.
हा, केवढे ढग आले. आज तर पाऊस आला. मला माहिती
कुठे आला पाऊस? अजून चार थेंब आले फक्त, पाऊस नाही आला अजून.
जायचंय का?
काय सुचत नाही. हवा बघ, हवा किती जोरात आली आहे.
केवढे मोठे ढग आले. बघ ना कसे आले.
हो.
तिकडे बघ, तिकडे बघ ना.
काय ढग आलेत.
हवा
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
आता मी उडून जाणार आहे. एरोप्लेन सारखं, सुपरमॅन सारखं.
कस काय का?
आणखी आवाज
हवा सुटली.
पण पाऊस यायला लागला बघ. हे बघ, इथे पाऊस आहे बघ, आला पाऊस.
आम्ही ना ते पाऊस जातो.
तू काय भिजणार आहेस का?
हा, आंघोळ.
पहिला पाऊस, मुंबईतला पहिला पाऊस. पाऊस आला बघ, पहिला पाऊस.
वाव, केवढा जोरात पाऊस आहे.
<laughs> मजा आहे ना? पाऊस आलाय, पहिला पाऊस,
अरे बाबा,
majja majja.
तू काय करते?
<laughs> पावसात ती भिजते पहिल्या पावसात. अरे वा, काल महाराष्ट्रात पाऊस आला, आज मुंबईत पाऊस आला आणि जोरात आला पाऊस. <laughs>
काय नाही
मला कॅरी बॅग नाही, कॅरी बॅग गाडी भिजते ना, गाडीचं पेट्रोल टाकी भिजते ती जरा पेट्रोल टाकी भिजते माझी, म्हणून जरा ते लावायची, परत खराब व्हायची टाकी. तर माझी गाडी आहे ना, तिच्या पेट्रोल टाकी बाहेर आहे, त्याच्यामुळे ती खराब होऊ नये म्हणून त्याला प्लास्टिक लावतोय मी. आता छत्री घ्या काढा, पावसाचे रेनकोट काढा. काल महाराष्ट्रात पडला आणि मेची आज चौदा तारीख आहे तरी सुद्धा पाऊस आलेला आहे जोरात.
सयू भिजू नको.
जा पावसाचा
चावी दे का, चावी चावी गाडी चावी.
पप्पा चावी द्या गाडीची.
पाऊस आलाय जोरात, गाडी भिजते मग.
चा एक चावी कुठे आहे?
चावी खिडकी असेल ना,
खिडकीमध्ये
शूट कर ना,
घेतली. हा माझ्याकडे माझ्याकडे.
आहे आहे.
शूट कर ना, शूट कर, शूट कर ना.
कोणाला तुम्हाला
ते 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 पावसाचं पावसाचं काय ना इंस्टाग्राम टाकून दे.
इंस्टाग्राम
चलो का ये इथे इथे उभी राहा, गाडीपाशी गाडीपाशी उभी राहा. थोडी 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 गाडीपाशी उभी राहा.
काय करतोय?
पाणी पडतं सगळं. हा गाडीचा लॉक जे आहे ना, पेट्रोल टाकी जी आहे ना, ती भिजेल म्हणून मी हे केलं. हो, पहिला पाऊस आलेला आहे अशा प्रकारे मुंबईमध्ये लवकरच मे मध्ये. काल महाराष्ट्रात पडला, आज मुंबईत पडतोय. ते ते शॉर्ट पडतो का?
मुंबई हे महाराष्ट्रामध्येच आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्र मुंबई असं म्हणतात. मुंबई महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पुणे साईडमध्ये काल पडला, आज मुंबईमध्ये पडतोय. काही बाहेर पडू का? पहिल्या पावसाचा आनंद घेतोय आम्ही दरवाजा खोलून. बापरे,
का का भिजायला
भिजेल म्हणजे <laughs> अरे येडी आहे का? भिजेल म्हणजे काय?
ही बघ, ही बघ, हिचं काय चाललंय बघ.
अरे वा,
रेनकोट मध्ये भिजला.
बरं रेनकोट इकडेच होता. जा लवकर सई.
अरे पाऊस चाललाय, लवकर जा. पाऊस चाललाय, लवकर जा. कुठलं आहे का ते? गाडी धुवून निघते बा आपली. आता ते बघायचे कवर जे आहे ना, जाळीचं कवर, ते भिजल्यावर कसं होणार? म्हणजे ते इतर कवरला पुसता येतं, आता याला कसं पुसणार? कॅरी वरती ठेवायला लागणार ना.
काय इथे गळून जाणार पाणी ना त्याचं.
अरे पण ते खाली जाम होणार ना सगळं, जाळीच्या आतमध्ये जे पाणी जाणार ते कसं होणार? ते जा पटकन जाते होतंय का काही? थांब थांब
इकडे पाऊस आहे. फिटिंग कर, फिटिंग कर,
जा
जा फिटिंग कर.
बटन लावला
पावसात येते ना.
जा जा जा
इकडे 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 बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, पहिल्या पावसाचा आनंद.
ते टोपी लावायची ना.
तरी इकडे बघ, तरी इकडे. ए भीज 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 भीज
टोपी बांध, टोपी बांध.
जा
फिटिंग करायची. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
तरी इकडे बघ.
नाच नाच नाच, डान्स कर, डान्स कर,
खूप जोरात ओरडतो ना.
ऐकतच नाही ती.
काय हो?
डान्स कर, डान्स कर.
अगं चेहरा दाखव इकडे.
सई इकडे जा, इकडे का सगळी डान्स कर,
चेहरा दाखव, डान्स कर.
इकडे डान्स कर का बाई. <laughs>
पाऊस दिसतच नाही यामध्ये. पाऊस पडतो तसं दिसत नाही.
दिसतोय बघा माझ्या मध्ये दिसतोय पडताना.
हा हा, खाली खाली, हा खाली पडलेलं दिसतंय, पण वरती पडताना दिसत नाही.
हम्म हे बघा इथून दिसतोय.
धारा दिसत नाही पावसाच्या.
कारण सगळं समोर काळा असतं तर लगेच दिसलं असतं, त्याच्यामुळे पाऊस वरून दिसत नाही पण खाली पडल्यावर दिसतोय.
हा हा हा, हा असं दिसत.
तू काय करते, vlog करते का? <laughs>
माझा मोबाईल भिजला पण माझा वॉटरप्रूफ रेजिस्टन्स.
इंस्टाग्राम टाकायचं.
इथं अरे पण नको ना, कशाला हे करते तू, रिस्क कशाला घेते?
अरे माझा
तिचा वॉटरप्रूफ मोबाईल आहे, मग म्हटलं रिस्क कशाला घेते? नाही असं ना झाला खराब, काय करणार?
काय करणार?
जा तू जा.
कोण मी कशाला जाऊ? मी भिजलो ना आता, माझं झालं भिजून.
मी नाही बाबा.
पहिल्या पावसात भिजावं लागतं, मजा येते.
मग तू भिज ना.
मग भिजलो ना मी, तेवढं पाहिजे तेवढं भिजलो.
मी पण भिजले. ही बघा, ही बघा इकडे.
ए अरे रे माझं बूट,
आणि बूट भिजलेला आहे.
आ पाठीवर सगळं पाणी पडलं माझ्या,
बूट भिजला.
बूट भिजलं सगळं माझं.
बूट भिजला.
नाही, बूट भिजला सगळा. तर आधीच बघतो तरी पावसाचं पाणी पडलं मला. पावसाचं पाणी नाही पडलं, हे पण पाणी पडलं भिंतीचं.
हा,
पावसाचं पाणी नाही, मला भिंतीचं पाणी पडलं माझ्या अंगावर.
ते पावसातच आहे.
अरे माझ्या भिंतीवर घाण होऊन आलं ना माझ्या पाठीवर घाण.
ही बघा.
तरी बास चल
<laughs> ही बघ, ही बघ. <laughs>
परत परत डान्स करा एक मिनिट. One two three start. Cameraman आमचा सगळे ब्लॉग शूट करतो आहे आणि मी त्याला भिजलो ना पाण्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं मी केस पुसतोय कारण सर्दी व्हायची. तिला रेनकोट आहे, मी बिना रेनकोटचं भिजून आलो. पहिल्या पावसाचा आनंद घेतलेला आहे, भिजलेला आहे मस्त
हा, मग तू स्ट्रॉंग आहेस ना.
स्ट्रॉंग.
जा मग जा.
नाही मी नाही जाणार. ए गप.
सयू, बाबाला खेच, बाबाला घे भिजायला.
निघे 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 निघे. मी नाही ठेवू, मी नाही. तुम्हाला रेनकोट दे मग.
तिला माहिती सोनी मासीने दिलाय ना.
गाडी बघ धुते गाडी. अगं बाद झाला आता, पाणी साचले खूप. चाललं आता. ते थोडंसं दिलं म्हणून लगेच कोणीच नाही बाहेर, एकटी तूच आहेस.
कोणच नाही इकडे सोसायटीमध्ये, हे एकटीच खेळते. <laughs> कार्टून आहे.
ए चप्पल उडाली का?
आता हिला सँडल घ्यावी लागेल,
पावसाची आहे ना सँडल ती? हा काढ ना.
लागेल पायाला मग.
डान्स कर इकडे बघून, इकडे बघून. अरे इकडे बघ, डान्स कर.
खूपच वाढतोय, खूप वाढ.
प्रचंडच पाऊस. एकच बोललो, एकत्र बोललो ना. प्रचंड पाऊस आलेला आहे पहिलाच आणि धो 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 मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. धो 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 म्हणतो ना आपण, तसा धो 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 पाऊस सुरू झालेला आहे. आभाळ अजूनही काळच आहे, अजून ते काय पांढरं झालेलं दिसत नाही. त्यामुळे पाऊस मला वाटते अजून एक दीड तास तरी चालेल भरपूर. आणि जोपर्यंत आकाश स्वच्छ दिसत नाही निळं तोपर्यंत पाऊस आहे. कारण सध्या काळपट कलर आहे त्याला. आणि विजा पण चमकायला लागला. सई आतमध्ये चल, बाद झालं, बाद झालं, चल, बाद झालं, चल.
चल चल चल, चला चला चला, आतमध्ये चला. ये ये, इथे पाय पुसायला काहीतरी पाहिजे.
अगं आता विजा चमकायला लागलाय, विजा ये.
पाय पुसायला पाहिजे.
आवाज नाही तुला विजांचा?
हे ढगा वापरतात एकावर एक.
चल सर, आता बाद झालं, खूप झालं, चल. वाढला पाऊस तेवढाच खूप ठीक आहे.
काढ काढ इकडे काढ.
चल, बास झालं.
आपण गाडीवर निघालो असतो तर भिजलो असतो आणि ही आजारी पडली असती बहुतेक.
मग आजारी नाही, अंग दुखायला लागलं माझं. चल.
बस झालं, चल चल चल. अरे पाय पावसाचं नाहीये, हे भिंतीचं घाण पाणी आहे बघ, वरती बघ, भिंतीचं घाण पाणी.
हा, ते घाण.
पत्र्याचं.
चला चला,
चल सयो
ऐकत झालं का तू आता? चल बरं चल.
सयो
अरे पण हे चांगलं पाणी नाही पावसाचं, हे भिंतीचं पाणी आहे बघ.
सयो, चल लवकर.
जाऊ दे, खेळू दे.
मी आंघोळ खेळ.
आंघोळ खेळते. ठीक आहे, चल मग आता. बास ना, पण किती आता किती झालं. नमस्कार, आता आम्ही चाललोय market ला. market ला आम्ही चाललोय काही गोष्टी घ्यायला, काही गरजेच्या गोष्टी असतात त्या घ्यायच्या असतात, त्या आम्ही घ्यायला चाललोय. गाडी काढून आम्ही चार या रस्त्याने सरळ निघणार पुढे.
चल मग, आम्ही जातो.
चला मग काय, Bye bye.
हा. ए.
पाऊस पडल्यानंतर रस्ता जो काय खराब झाला आहे, म्हणजे खराब म्हणजे पाणी आणि चिखल झालाय रस्त्यामध्ये, आणि एक गरमीचं वातावरण होतं ते थंड झालेलं आहे. अख्खी मुंबई गरम झाली होती उन्हामुळे, ती आता आज ती स्थिरावली आहे व्यवस्थित. त्यांना अय झाड पडलेलं आहे इकडे बघ, झाड पडलंय, झाडं पडली आहेत काही ठिकाणी. कारण अवकाळी पाऊस असतो.
हे बघ,
अरे बाप, इकडे पण पडलेला आहे. अवकाळी पाऊस म्हणतात. अवकाळी पावसामध्ये वारं जोरात येतं आणि पाऊस जोरात येतो. तर आज पहिल्या पावसाने मुंबईला झोडपलं आहे.
इथे पण पडलं.
इकडे पण पडलेला आहे. फांद्या पडल्या, ज्या सुकलेल्या फांद्या असतात त्या पडल्या, झाडं कोसळली आहेत काही ठिकाणी, बरंच काही कोसळलंय. तर अवकाळी पाऊस मुंबईत पहिल्यांदा येऊन गेलेला आहे. तर या अवकाळी पावसाने थैमान घातलं होतं मुंबईमध्ये. आता शांत झाली मुंबई, गार झाली मुंबई जरा. खर तर उन्हाचा खूप त्रास होत होता, गरमीचा, त्यातनं जरा पाऊस पडल्यामुळे बरं वाटायला लागलं, वातावरण एकदम थंड झालं.
थंड वाटतंय ना?
त्याच्यामुळे आम्ही म्हणलं काहीतरी करावं. असंच आम्ही मग चाललो market ला काही वस्तू खरेदी करायची. आता खरेदी करतो आणि मग सांगतो, दाखवतो. तर आम्ही आता बघत बघत चाललेलो आहे की कुठे आहे दुकान, आमची ती वस्तू कुठे मिळेल. market मध्ये बऱ्याच ठिकाणी सेम सेम वस्तू असतात, सेम सेम दुकानं असतात, पण आपल्याला ते बघायचं असतं की कुठे योग्य मिळेल, चांगली मिळेल.
ते विकीचं दुकान गेलं ना इथे अपोजिटला, विकीच्या अपोजिट म्हणजे थांब पुढे जाऊन बघून येऊया तरी, कारण की इकडे तर काही दिसत नाहीये.
हा,
विकीचं दुकान तर गेलं मागे.
अच्छा, एक दुकान विकी, कोणतरी विकीची विकीचं दुकान मला गेलाय, कपड्याचं दुकान गेलाय, कपडे घेत आपल्याला.
विकीचं ते कपड्याचं दुकान, जे चारकोप मध्ये राहत असतील ना त्यांना माहित असेल विकीचं दुकान.
हा ओके, विकीचं दुकान गेलं आहे. आणि त्याच्यानंतर
इथे दिसतंय का? हा, हे बघ, हे अं, चपलाचं दिसतंय ना इकडे,
कुठे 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 राईट साईडला दिसतंय.
ते चपलाचं दिसतंय ते.
ओके, मग आपल्याला लेफ्ट साईडचं बघायचं. मग आपण राईट साईड युटर्न घ्यायचा का?
हा, मग युटर्न घ्यायचं आपल्याला आता.
चला युटर्न घेऊया आपण.
विकीच्या अपोजिटच बोलले ना तुला मी.
तर आम्ही चपलाचं दुकान ओके,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
भाई बराबर है, नाइन नंबर नाइन नंबर वो तो पहनेंगे, पहन पहन के फ्री होगा।
तर आम्ही या दुकानात चप्पल घ्यायला आलोय. आम्हाला तिला चप्पल घ्यायची होती, सँडल एक चांगली, कारण का मीटिंग्स वगैरे असतात काही, तर काही ठरलेल्या मीटिंग होत्या. चांगली चप्पल घेतली तर जरा लुक पण चांगला येतो. तर अशा प्रकारची सँडल घेतली, बघूया काय होतं का. चारकोपमध्ये हे market मध्ये हे जे दुकान आहे तिथे आम्ही घेतो आहे, बघूया.
हा कसा वाटतोय?
जरा टाईटच वाटतंय पण
टाईट म्हणजे ठीक आहे तसा.
कुठली चप्पल होती तिला बघूया आपण. इथे बरेच काही चप्पल आहेत, सँडल आहेत, बूट आहेत. तर हे बूट कोणते तिला होतील हे बघूया आपण.
बघ कसं वाटतंय.
चांगलं वाटतंय हा.
ये बारिश में चलेगा.
नाही बालिश, अरे बारिश बा-
थोड़ा बहुत चलता, बाजार बारिश का नहीं, लेकिन।
वेगवेगळ्या प्रकारच्या चपला आहेत इथे, सँडल्स आहेत. इथे शंभर आणि एकशे वीस एकशे तीसचा हे लागलेला आहे सेल, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. ते धमाका आहे, धमाका सेल दोन दिवस पंधरा तारखेपर्यंत आहे. तर ह्या धमाका सेलमध्ये काय घेता येईल. खूप वेळ झाला चालू आहे बघणं. आता हे इथं गर्दी पण वाढलेली आहे. मी आपला वाट बघतोय कधी होईल. मला वाटलं एक घेतल्यानंतर ती फायनल करेल, पण ती अजून फायनल केलं नाही, ती अजून बघतीच आहे. लगेच घेऊन जाऊ असं ठरवून आज दीड तास झाले आम्ही बघतोच आहे. हा तो पण चांगला आहे, खूप व्हरायटी आहे तिथे. तर बघूया हा तरी आवडतोय का आणि आम्ही इथून फायनली निघतोय का. अजून चप्पल घ्यायची आहे, दोन सँडल घ्यायचे आहेत. या दोघांमधले एक तरी फायनल व्हावी इच्छा इच्छा आहे माझी.
बघ.
हो चांगली आहे ना. हो ठीक आहे, नाही म्हणलं तर परत दुसरी चप्पल बघावं लागेल. त्यापेक्षा ठीक आहे असं म्हणलं तर बरं आहे. आणि तशी चांगली पण दिसते, पण पॅन्ट जरा व्हाईट आहे, ब्लॅक पॅन्टवरती चांगली दिसेल ती. जरा टाईट होते, पण तो समजून सांगतोय की टाईट राहणार आधी. चालून चालून ती बारीक होणार आहे, चालून चालून ती लूज होणार.
और ये शूज कितने का है? ना
तर ही फायनल झालेली आहे, पण ती काढत नाही आहे, त्याच्यामुळे ती डॉक्टर
का ही
कशाला घालून येते, हीच घाल ना आता. आपल्याला कुठं जायचं आता, उद्या ऑफिसला जाताना घाल ना ती. उद्या तिची मीटिंग आहे एका ऑफिसला, तेव्हा ती चप्पल घालून जाईल.
थोडी लूज होईल ना तोपर्यंत.
अरे लूज होईल, पण तो परत पाऊस आला आणि खराब झाली तर काय करणार? पहिल्या दिवशी खराब का? आता पावसाचं वातावरण आहे बाहेर, काही सांग, तर पाऊस येऊन गेलाय आधीच.
पण थांबणार नाही एकावरून, अजून बघतच बसणार चपला. बघूया आता काय होतंय पुढे. दीड तास तर गेला इथे, दुकान बंद होईपर्यंत थांबू नये म्हणजे झालं. आता आम्हाला हाकून देतील, चला निघा आता, बस झालं. एवढ्या ह्या दोनच फक्त निवडल्यात. एक चप्पल निवडली, दुसरी निवडायची बाकी आहे. आता बघूया आपण किती दुसरी चप्पल पण निवडली जाते का आणि लवकर निघतोय का. आता आम्हाला संध्याकाळचे सात सव्वा सात वाजलेत, आम्ही आलो होतो सहा वाजता. काय ग अजून निवडलं नाही वाटतं.
हा शूज विचार.
हा
हा गोल्डन.
हा गोल्डन शूज कसा वाटतोय, चांगला वाटतोय का? गोल्डनच्या बाजूचा वाघ वाघ आहे का वाघ? बघूया हा प्रकार तरी आवडतोय का. हा पण चांगला आहे. कितीला आहे
हा दीडशे रुपयाला आहे.
बघ, कुठला घ्यायचा तो. आता हा एक बघितलेला आहे, याच्यामध्ये बघूया हा तरी आवडतोय का. जर तो आवडला तर मग दोन होतील, आणि दोन सँडल घेतल्यानंतर जरी समाधान होईल का नाही माहीत नाही. आणि दोनवरच समाधान होऊन आम्ही निघतोय का अजून की परत हा घेऊ का तो घेऊ बघत बसणार आहे आपण. ते बघूया आता ह्या आजच्या निवडीवरून. बघा लोक येत आहेत जात आहेत, गर्दी वाढतीये, पण अजून आमचं फायनल झालं नाही आहे. दोन तरी चपला फायनल झालेल्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत. एक गोल्डन कलरचा जो आत्ता मग दाखवला होता आणि मागे दुसरा एक स्किन कलरसारखा होता सँडल, तो फायनल झालेला आहे. आणि फायनली ती मला वाटते आता नाही घेणार, कारण गर्दी पण वाढत चालली आहे, संध्याकाळ पण होत चालली आहे. आता आम्हाला पुढे काय करायचं आहे ते माहीत नाही. बहुतेक घरी निघणार आहे किंवा मग काही दिसलं तर आम्ही परत काही वस्तू घेईल. आणि आजच्या या पावसाच्या वातावरणानंतर एक छान गारवा वातावरणात आलेला आहे आणि आम्ही यामध्ये काही छोटीशी खरेदी केलेली आहे. तरी खरेदी नक्कीच बघा. असेच नवीन नवीन video, family video, promotional video किंवा ॲड्स वगैरे, शूटिंग्स वगैरेचे व्हिडिओ मी टाकणार आहे, तर नक्की बघत राहा आमचा हा चॅनल. आणि आता शेवटी हिचं मत घेतो, बायकोचं काय आहे ते, आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ एंड करून टाकतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असेल तर पटकन लाईक करा बरं, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ कळतील. ती पेमेंट करून निघायचं म्हणत होती. म्हणलं, विचारलं सहज किती घेतले, तर म्हणली दोन. म्हणलं अच्छा. तर म्हणते अजून एक घेऊ. म्हणलं बघ आता, म्हणजे आता परत मला वाट बघावी लागणार.
चांगलीच आहे, मी एकच निवडतो आपण, पण चांगली निवडतो. तर दोन घेतल्यानंतर पण समाधान झालं नाही आहे आणि पुन्हा एकदा चपलांचं बघणं चालू झालं.
अरे एवढ्या स्वस्त आहे तर.
शंभर दीडशे रुपयामध्ये मिळत आहेत, होलसेल भाव चालू आहे म्हणून ते जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न चालू आहे. सगळे कस्टमर्स येऊन गेले तरीसुद्धा हिने फायनल नाही केलं बायकोने. आता ते फायनल केलेलं आहे. बघूया आता. तीन सँडल फायनल केलेले आहेत, चारपैकी तीन. चार केल्या होत्या पण तिला एक चला प्रॉब्लेम आला म्हणून हाईट लहान पडली म्हणून ती घेतली. आणि आता दोन दिवसामध्ये हे सेल बंद होणार आहे, कारण का ह्यांनी उरलेल्या ज्या चप्पल आहेत चांगल्या चांगल्या त्या सेलमध्ये काढल्या त्या शंभर, एकशे तीस, दीडशे, तर ह्या रेंजमध्ये त्या कपडे त्यामुळे त्यांनी घेतलेले आहेत. तर आता फायनली संपलेलं आहे तिचं घेणं. तर बघूया काय होतंय पुढे. आता हा आजचा vlog इथे आम्ही संपवतोय, कारण का मला वाटतं की पुढे काय घ्यायचं नाही आता, कारण सगळा वेळ आमचा सँडलमध्येच गेलेला आहे. बघा, एक खरेदी करून आलेली आहे, घ्यायला गेली एक आणि घेतल्या तीन तीन, ते पण चार घेतलं तर एक कमी केले आता.
आता तीन चार वर्ष मागणार नाही काय.
तीन चार वर्षासाठी घेतलेलं आहे तीन जोड. बघा कस ऐकते का बघू, तीन वर्ष मग सहा महिने किंवा चार महिने उद्या बघा कसे नवीन घेते लगेच,
नाही, ही चप्पल आहे ना आता घातलेली ही, याला दोन वर्ष होऊन गेली.
काय टिकवते. पण इथून पुढे मी सांगतो ना तुम्हाला की तीन चार महिन्यात तुम्हाला अजून एक vlog दिसेल चपलांवरचा, कारण आता कामं जोरदार चालू होणार आणि कामं चालू झाल्यावर मग काय.
तुम्ही काय काम करतो.
तर अशा प्रकारे आजचा vlog हा संपलेला आहे. संपलाय का? पुढे घ्यायचं आपल्याला, आता घरी जायचं आहे.
नाही, आता काय घरी जायचं.
आता आजचं गिफ्ट गिफ्ट म्हणतो, आजची खरेदी आलेली आहे. चपला घेतल्यात, एकच्या जागी तीन चपला घेतलेल्या आहेत. आणि अशाच चपला किंवा अशाच वस्तू आम्ही घेणार आहोत, असे नवीन नवीन vlog करणार आहोत. तर नक्की बघत राहा आपला vlog. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चपला चपला घेऊन काय चपलांचं दुकान काढायचंय?
<laughs> नाही नाही म्हणजे अशाच वस्तू किंवा अशाच काही गोष्टी आम्ही family vlog टाकणार आहोत.
हं?
आणि बाकी हा सगळे करतात, आम्ही पण करतोय.
ते सगळेच करत असतात.
आणि त्याच्या साथ साथ आम्ही त्याच्याबरोबरच आम्ही बाकीचे पण इव्हेंटचे vlog तर करणार आहोत, फ्रेंड्सचे vlog करणार आहोत, बरेच वेगवेगळे vlog करणार आहोत, प्रमोशनल ॲक्टिव्हिटीचे vlog करणार आहोत. तर बघत राहा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब सगळं करा. आणि तुम्ही तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या नक्की द्या. आमच्या आत्ता आत्ता कुठं सुरुवात झालेली आहे, अजून चांगले चांगले vlog तर आम्ही आता टाकूच. चला, बाय बाय.